बबनराव लोणीकरांचे बेताल वक्तव्य, जोडे मारून केला निषेध. कळंब येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन. परतूरचे भाजप आमदार तथा माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांच्या पोरांचे आईबाप काढत वादग्रस्त वक्तव्य केले. यामुळे कष्टकरी शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या आहेत. लोणीकरांच्या या वादग्रस्त वक्तव्याचा कळंब येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र शब्दात घोषणाबाजी करत बबनराव लोणीकर यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध नोंदवला. शुक्रवारी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक यांनी एकत्र येत या वक्तव्याचा निषेध केला आहे. यावेळी आंदोलकांनी बबनराव लोणीकरांचे वक्तव्य बेताल असून शेतकऱ्यांच्या भावना दुखावणाऱ्या असल्याने त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा व त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी देखील यावेळी शिवसैनिकांच्या वतीने करण्यात आली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख सचिन काळे, उपजिल्हा प्रमुख प्रदीप मेटी, संघटक दिलीप पाटील, माजी नगराध्यक्ष संजय मुंदडा, श्याम खबाले, शंकर वाघमारे, सुधीर भवर, शकील काजी, अमर गायकवाड, सागर बाराते, मनोहर धोंगडे, विश्वजित जाधव, पंडित देशमुख, गोविंद चौधरी, संदीप पालकर, मधुकर सावंत, नंदू हौसलमल, संजय भोसले, बिभीषण गायकवाड, रुखसाना बागवान, रुपाली भाकरे, आबासाहेब मुळीक, प्रदीप फरताडे, अफसर पठाण, डॉक्टर गोविंद जोगदंड, असरुबा बिक्कड, सुनील रितापुरे, संजित मस्के, संतोष लांडगे, कैलास हागारे, बाबा पवार, अनंत आंबेरकर, किरण पांडवळे, महादेव आंबेरकर, अण्णा शेळके, पंडित आंबेरकर, सुलेमान मिर्झा, शशिकांत पाटील, लक्ष्मण रितापुरे, अतुल पवार, अक्षय बाराते, अशोक राखोंडे, गोकुळ देशमुख, शरद चौधरी, खंडू लांडगे, रणजित टेकाळे, शुभम पवार, अमृत जाधव, निर्भय घुले, पुरुषोत्तम चाळक या शिवसैनिकांसह अनेक शिवसैनिकांची उपस्थिती होती.
विरोधी भाजप सरकारचं करायचं काय? बबनराव लोणीकरचं करायचं काय?
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? जय भवानी! जय भवानी!